लय त्रास होणार आहे मला माहीत आहे. काळीज तिचं कसं आहे कसं नाही. ती किती वेळा तर म्हणली असेल पुरीला आणा चार आठ दिवस ठेवा, पण तुम्ही एक दिवस सुद्धा मला नेलं नाही. चल म्हणला नाही, म्हणला का चल करू दे पाहुण्याला काय करायचं ते. तू तुम्ही म्हणला का चल? हं? नाही म्हणला. जुना विचार नडत्यात कुठं नाही कुठं सोडावं माणसानं. सकाळ धरणं चालती आणि पाणी नाही पोटाला, दमलाय जीव चालून चालून सकाळ धरणं. आता पाच पाच साडेपाच वाजत आले ते, दिवस मावळल. कुठं थांबू काय कसं कसं व्हायचं काय कळ नाही. दिवस तर मावळत चाललाय आणि ही वाट काय बंद होईना. सकाळ धरणं चालती या पण ही वाट काय बंद होईना. कुठं घर नाही काय नाही, नुसती बघा ह्याकडेच त्याकडेला सडकच आहे, इकडला कच्चा रस्ताच आहे. कुठं जाऊ काय करू? ताण तर सकाळ धरणं लागली या, पाणी नाही काय नाही. अन्न नसलं तर चालतंय पण पाणी माणसाला पाहिजे आहे. तर आसपास म्हणलं एखादं कुठं घर फिर असतं तर पाणी ही मागून पिली तरी असती, पाणी द्या म्हणलं असतं. इथं कुठं घर नाही काय नाही, कुठं कुणाला मागून काय करू काय कळ नाही. एखादी बाटली मग संग आणली असती बरं झालं असतं. कुठनं पाणी आहे तिथनं भरून घेतले असतं तर पे तर झालं असतं, पण काहीच नाही इथं. खरं घर सोडल्यावर अशी येड येते का? आ वाट बघते कोण तर वाटणी येईल, ताय मावशी कोण तर दादा मामा, पण कोण सुद्धा नाही बघा. तर बसती जरा इथं. अयो चालू वाट नाही, पेकाळ्यानी झाली मी. डोकं चालायचंच बंद झालंय आता. माणूस खचून जातं का नाही तसं खचून गेली पाक. तिकडे पोरांची अजून काळजी वाटते या. पोरं काय करत असतील काय नाही, आल्यापासून ना त्यांच्या संग बोलली का काय काय सुद्धा नाही. पोरांची काळजी वाटायला लागली लय. पोरांची ना आईची काळजी आहे बघा, बाकी नाही कोणाची काळजी मला. या तीन माणसांची लय काळजी आहे.
वंकूची एक, कारण की वंक्याला मी लागते. वंकू माझं काय कसं करतंय कसं नाही. लेकरं रडत असतील व आई कुठे गेली काय नाही, ही माणूस तर फोन करेना काय नाही. या माणसाला कधी जाईन कधी नाही ती चालतं व कधी घर सोडते कधी नाही. त्या माणसाला आजादी झाल्यागत झाली आहे. नुसतं दुसरी माणसं वाईट करतंय, जे चांगली आहे ती सुद्धा दुसरी वाईट करून ठेवतोय माणूस. असला माणूस आहे. ताण लागली पण पाणी सुद्धा प्यायला नाही मला. असली वेळ आणली तुम्ही माझ्यावर. दमून दमून कुठं जाते जाईल शेवटी घरी आहे का नाही असंच वाटतंय तुम्हाला. घरी नाही येणार, काय व्हायच ते उद्या माझ्या संग, पण घरी येणार नाही. आई ग काय करू आता, डोकं चाललं नाही, कुठं जाऊ काय करू. वाट तर आहे ना, कोण नाग संग नसं नाही, वाट तर आहे माझ्या संग, ही वाट सोडणार नाही. आणि कुठं हाय काय अजिबात तुम्हाला ही माहीतच नाही, कुठलं हाय काय, ही वाट कुठली हाय, मी कुठं हाय. पप्पाला लय पडले या जावायची काळजी ती पप्पाला लय. पप्पा मायापोटी तुम्ही विचारत नाही, तुम्हाला शिकवते ती आणि तुम्ही तसंच बोलताय. जुनं जुनं विचार जुना विचार जुनं विचारानंतर ही वेळ आली माझ्यावर. सगळ्यांचं मान सन्मान ठेवून यांची मनं दुखते ती, ह्यांची मनं दुखते ती, बापाची मान खाली जाते. बापाच्या मानासाठी तर काय जरी वेळ आली तर सोसायचं, काय तर आपल्या बापाची मान ताट राहिली पाहिजे आहे ना. जावाय ना मग लिकी संग काय का करेना, काय का लिकीला बोलना, पण लिकीनं घर सोडायचं नाही, लिकीनं तिथनं कुठं हालायचं नाही. मागच्या बारीच्या आलती की बोलल्यावर आलती मागच्या बारीच्या मी घरी. तुम्ही काय बोलला काय नाही माझ्या सगळं लक्षात आहे. घर सोडायचं नाही आणि माझ्या दारात यायचं नाही. नाही आली तुमच्या दारात पण मी, माझ्या लक्षात आहे तुम्ही काय म्हणला काय नाही, नाही तुमच्या पण दारात आली. वाकलंय कोण आपल्या संग कसं बोललंय सगळं लक्षात आहे माझ्या. कुठं जाणार नाही लक्षात काय, कुठं सुद्धा जाणार नाही लक्षात. वाटतंय यात जावं आपल्या आईपाशी, पण तिथे गेल्यानंतर न माझ्या संग काय होणार आहे, मला काय बोलणार आहे ते मलाच माहीत आहे. आई माझी काय बोलणार नाही, आई मस्त म्हणाल माझं लेकरू आलं इथं घरी, पण पप्पा पप्पा म्हणणार आहे इथं काय ना काय बोलणारच आहे इथं. एक चुकीचा निर्णय किती महाग पडतो माहीत आहे पप्पा तुम्हाला? एक चुकीचा निर्णय, एक एक चुकीचा निर्णय तुमच्या एका चुकीच्या निर्णयामुळे एवढं घडलंय. तुम्ही जवळ तेव्हा पप्पा हे केलंच तरी माझ्यावर वेळ आली नसती.
अहो पप्पा, तुम्ही सांगाल तसं मी केलंय. जेव्हा जेव्हा तुम्ही मला सांगितलं तेव्हा तो तुमचंच ऐकलंय सगळं मी. का तर आपला बाप आपल्या चांगल्यासाठी सांगतोय म्हणून शिना. आपला बाप आपलं वाईट कवाच करणार ना. कधी तुम्ही मला पप्पा कुठलीही गोष्ट असू द्या कधी विचारून कधीच केली नाही. लग्न असू द्या, कुठलंही काय पण करायचं असू द्या, तुम्ही कवा मला विचारलं नाही. तुम्ही जसं म्हणसाल तसं मी वागली पहिल्यापासून. पण मला माहित नव्हतं की मी तुमचं ऐकते. मला वाटायचं आपला बाप आपल्यासाठी चांगलं सांगतोय चांगलं. होय, तुम्ही, मी म्हणत नाही तुम्ही माझं वाईट केलं. तुम्हाला तर काय माहित होतं काही माणूस पुढं असं निघणार आहे किंवा रंग बदलणार आहे. तुम्ही तर काय त्या माणसाच्या अंगात किंवा आत शिरला नव्हता. पण मला एवढं कळतं, जावायची एवढी पण माया करून येऊ पप्पा. मला कळतंय तुम्ही म्हणता जावायची जात असती, जावायला दुखवून एक वेळ लेकीला दुखवाव. नका दुखवू तुम्ही जावायला. पण ज्यावेळेस तुमचा जावाई चुकतोय त्यावेळेस तर त्याला सांगचाल का नाही? तवा पण नाही. जावा तवा त्यांचंच ऐकायचं, त्यांचं ऐकायचं, तुमचं ऐकायचं, गपचिप बसायचं, काय सुद्धा बोलायचं नाही, काय म्हणायचं नाही. झालं की किती असतं, तेरा वर्ष झाली की आता, तेरा चौदा वर्ष. आ अजून पण सोसायचंच. आ गुरावने काम केलं तर तुम्हाला किंमत कळना माणसाची. नवऱ्याला तर कळलीच नाही कवा. किती पण काम करा, काय पण करा, कवाच किंमत कळली नाही. पण तुम्ही पप्पा लेक आहे म्हणून ना, जर तुम्हाला काय वाईट करा म्हणत नाही, पण थोडं जरी काय कठोर कुठला तर निर्णय घेतलास तर ही वेळ आली नसती. आता मामाला त्याला सांगायचं म्हणलं तर मामा ते नाही ती कुणाला सांगायचं? मामा असतं तर मामाने म्हणलं असतं तसं करतो ती सगळं चुकीचं आहे. त्या माणसाला सांगणार कोण नाही तिथं आता. त्यामुळे ती माणूस मनाचा मालक झाला या. बायको काय असते हीच काय कळ नाही. फक्त बायकून घरात थांबलं नाही पाहिजे, बायकून डोळ्यामोर थांबलं नाही पाहिजे. आणि जर थांबली तर तिनं गुरावणी सगळं घरातलं काम जरी केलं तरी ती म्हणायचं केलंच नाही काम. मग ह्या माणसाला काय करू, काय बोलू, कुठल्या शब्दानं चांगलं बोलू? डोकं नुसतं माझं असं गो फिरायला लागलंय, काय कळ नाही. एवढं बेकार व्हायला लागलंय मला.
असू द्या. तुमचं पण लेट डोळं उघडतेल आणि त्यांचं पण लेट डोळं उघडतेल. बघ ह्या त्रास माझ्या लेकराच नाही, माझ्या आईला होणार आहे, बाकी कोणाला त्रास होणार नाही. आईला माझ्या लय त्रास होणार आहे, मला माहित आहे. काळीच तिचं कसं आहे कसं नाही. ती किती वेळा तर म्हणली असेल पुरीला आणा चार आठ दिवस ठेवा, पण तुम्ही एक दिवस सुद्धा मला नेलं नाही. चल म्हणला नाही, म्हणला का चल करू दे पाहुण्याला काय करायचं ते. तू तुम्ही म्हणला का चल? हं? नाही म्हणला. जुना विचार नडत्यात कुठं नाही कुठं सोडावं माणसानं.